हे शासकीय अधिकारी आणि जे माजी माजी मंत्री आहे, जे मन भरून हनी सोबत हनीमून करताय आणि मन भरले नंतर तेच हनी ते लोकांना ट्रॅप वाटतीये, त्याच्यासाठी हे लोक म्हणताय हनी ट्रॅप. आज लैंगिक अत्याचार झाल्यानंतर गेले सहा महिनेपासून हे महिला फिरत आहे, तरी पण न्याय भेटला नाही.
माझी जी मुलगी, आज मी एक विधवा महिला आहे, मी आज लहानाची मोठी मुलगी केली, माझ्या मुलीचं यांनी करिअर खराब केलं. हे दोन एसीपी यांचं हे बोरवलीवरनं बोरवली बोरवली आणि इथून आपलं घाटकोपर एक बांगलादेशी मुली आणतात. यांनी फक्त बायका यूज करण्यासाठी पारशिकमध्ये एक रूम घेतलेला आहे टू बी एच के, आणि यांच्यामध्ये हे रात्रीचे बांगलादेशी लेडीज आणतात, सोळा सोळा पंधरा पंधरा वर्षाच्या मुली, ते पण आपल्याकडे पेनड्राईव्ह आहे, ते वेळ पडला तेही मी मीडिया समोर देणार. माझ्याकडे एवढ्या खालच्या पातळीचे अधिकारी आहेत, एवढे खालचे, जेव्हा ताई जर बोलले ना ते मीडियामध्ये दाखव, तुम्ही सुद्धा जनता सुद्धा त्यांना माफ करणार नाही. हे जर दाखवते ना एक महिला होमगार्ड ब्लॅकमेल करते एवढ्या अधिकारावर, नाही, फक्त ह्या दोघांना वाचवण्यासाठी ती न्यूज चालू आहे, ह्या दोघांना वाचवण्यासाठी ती न्यूज चालू आहे. मी गृहमंत्रींना सांगते, जर यांच्यावर नाही एफ आय आर दाखल केली, आठ दिवसामध्ये माझं स्वतःचं आयुष्य मी संपवणार.
अत्याचार केले नंतर त्यां ज्या वेळे त्या गेली एफ आय आर करण्यासाठी, तो त्यांची एफ आय आर न घेता त्यांच्यावरती आणि त्यांची जे एकदम यंगेस्ट मुली आहे, युवा मुली आहे, मुलगीवरती आणि तिच्यावरती खंडणीचा केस टाकला गेला. आज रक्षक भक्षक झालेले आहेत. तो आज जैसे की आज ज्या महिलावरती अन्याय अत्याचार होत आहे पण कोणीही दखल घेत नाही, आमदार, खासदार, पोलीस प्रशासन पण याच्या आज पुरावे सकट आम्ही खुलासा करणार आहोत. आणि आज जे ठाण्याचे ए सी पी आहे त्यांनी आणि हे जे महिला आहे त्यांच्यावरती लैंगिक अत्याचार झालेला आहे, दोन ए सी पीनी मिळून त्यांच्यावरती लैंगिक अत्याचार केलेला आहे. आणि अत्याचार केल्यानंतर त्यां ज्या वेळे त्या गेली एफ आय आर करण्यासाठी, तो त्यांची एफ आय आर न घेता त्यांच्यावरती आणि त्यांची जे एकदम यंगेस्ट मुली आहे, युवा मुली आहे, मुलगीवरती आणि तिच्यावरती खंडणीचा केस टाकला गेला. कशासाठी की मतलब दाबण्यासाठी प्रयत्न की भिवून हा हा केस करू नका.
केस करू नका, केस करू नका.
आणि आज महाराष्ट्रामध्ये काय चाललंय, शासन प्रशासन कुठे गेलेलं आहे? आज महिलांसाठी कोणी नाही आहे आज आवाज उचलणारा. आज एक महिलावरती, आज ही ती महिला होमगार्ड आहे, जरी एक पोलीस महिला पोलीसवाले लोकां पोलीस स्टेशनमध्ये सुरक्षित नाही तो महाराष्ट्रामध्ये जे गोरगरीब महिला आहे, दुसरी महिला आहे, ते कुठे सुरक्षित राहणार? महिलांची सुरक्षावर खूप मोठा प्रश्न आज हे आहे. आणि जसं की मी सांगितलं होता, हे शासकीय अधिकारी आणि जे आजी माजी मंत्री आहे, जे मन भरून हनी सोबत हनीमून करताय आणि मन भरले नंतर तेच हनी ते लोकांना ट्रॅप वाटतीये, त्याच्यासाठी हे लोक म्हणतात हनी ट्रॅप. तो आज हे कुठे ना कुठे तरी थांबायला पाहिजे, महिलांना न्याय मिळाला पाहिजे. आज हे महिलासोबत बलात्कार झाल्यानंतर, आज लैंगिक अत्याचार झाल्यानंतर गेले सहा महिनेपासून हे महिला फिरत आहे, तरी पण न्याय भेटला नाही. आज कोणीही तिच्या बाजूमध्ये उभे राहण्याची हिंमत करत नाही. क्यों? क्योंकि एसीपी आहे. अरे एसीपी आहे तो काय आहे? हे लोकांची सेवासाठी आहे, महिलांची सेवासाठी, सुरक्षासाठी आहे. आज रक्षक भक्षक झालेले आहे. हे खूप मोठा महिलांची आणि लोकांची सुरक्षासाठी खूप मोठा महाराष्ट्रामध्ये प्रश्न उपस्थित होत आहे.
हा एसीपी उत्तम कोळेकर, कळवा पोलीस स्टेशनचा एसीपी उत्तम कोळेकर,
सांगा, प्रकरण सांगा पूर्ण. सलग बोला.
हा हा माझ्यासोबत माझ्या जिम जिम मी भाजी घेत असताना जिमच्या खाली आला. हा युनिफॉर्मवर होता. यांनी माझ्याशी ओळख काढली की तुम्ही कसे आहात, काय नाही, मी तुम्हाला ओळखतो. तर मी यांना बोलली मी तुम्हाला ओळखत नाही सर, बराबर, मी तुम्हाला ओळखत नाही. तर ते बोलले नाही मी तुला ओळखतो. मग यांनी यांचा मोबाईल नंबर दिला आणि माझा मोबाईल नंबर घेतला. मला रोजपासून गुड मॉर्निंग चांगले मेसेज पाठवायला लागला. चांगले मेसेज पाठवले. त्यानंतर माझ्याशी चांगल्यापणाने बोलायला सुरुवात केली. सुरुवात कोणी केली? यांनीच केली, बरोबर. नंतर मग मला बोलले की चहा प्यायला ये पोलीस स्टेशनला. ते पण माझ्याकडे सर्व पुरावे, ते व्हॉइस रेकॉर्ड पण मी तुम्हाला दाखवते. मग मला बोलवलं. नंतर मग मला बोलले माझ्या बायकोनी माझ्या बायकोनी तुला घरी चहा प्यायला बोलवले. तर मी म्हटलं तुमच्या बायकोनी, मग यांच्या बायकोला यांनी कॉल लावला आणि मला कॉल दिला. तर यांची मिसेस बोलली ताई घरी चहा प्यायला या, बरोबर. मग मी चहा प्यायला गेली यांच्या घरी. तर माझ्यापासून घर फक्त एक किलोमीटर, एक किलोमीटर पण नाही, जवळच्या दुरीवर. तर यांच्या मिसेसनी बोलवल्यामुळे मी यांच्या घरी चहा प्यायला गेली. तर यांची मिसेस नव्हती तिथं, तर हा इंद्रजित कारले होता. हा इंद्रजित कारले, हे दोघं जण. तर हा यांनी मला पाणी दिलं आणि नंतर म्हटलं तुमची मिसेस कुठे आहे? तर यांनी दोघांनी मला पाण्यामध्ये गुंगीचं औषध टाकलं आणि ह्या दोघांनी माझ्यावर लैंगिक ataychar केला.
लैंगिक अत्याचार केल्यानंतर मग मला तिथून उठून बसवलं. नंतर मग मी कळवा पोलीस स्टेशनला गेली यांच्यावर कंप्लेंट दाखल करायला. माझी कळवा पोलीस स्टेशननी कंप्लेंट नाही घेतली. मग मी डी सी पीकडे गेली, मग मी सी पीकडे गेली. दोन तीन महिन्यापासून मी अर्ज केला. मग अर्जावरती मला मी यांच्या विरोधात अर्ज केला. मग ते काय बोलले, तू अर्ज कर, कंप्लेंट नको करू. मग मी अर्ज केला पोलीस महासंचालक पोलीस महासंचालकला अर्ज केला, उप उपगृहमंत्रींना अर्ज केला, मुख्यमंत्रींना अर्ज केला, महिला आयोगला अर्ज केला. मग माझ्या अर्जावरती चौकशीला मला बोलवलं. चौकशीला कुठे बोलवलं? नौपाडा विभाग, प्रिया एसीपी दमाळे मॅडम, त्यांनी माझी चौकशी घेतली. त्यांनी मला चांगलं बोलले की आम्ही शंभर टक्के गुन्हा दाखल करू, फक्त आम्हाला पुरावे जे जे पाहिजे ते ते पुरावे मी त्यांना दिले, पुरावे दिले, सर्व दिलं, बरोबर. मग ते बोलले की आम्ही शंभर टक्का एफ I R दाखल करू. हा तर बोलल्या. मग मी म्हटलं चालेल. मला एक विश्वास वाटले, एक स्त्री मला न्याय देते. असं म्हटलं नाही की मला त्यांनी न्याय नाही, मला बोलले पहिला न्याय देतो. नंतर माझा जबाब घेतल्यानंतर मला बोलले आठ दिवसांनी ये पुरावे घेऊन. मी पुरावे घेऊन गेले, सर्व दिले पुरावे, एव्हिडन्स सर्व. मग त्यांनी मला सांगितलं. मग मी म्हटलं मॅडम जबाब देऊन तर एवढे दिवस झाले, तर तुम्ही का नाही कारवाई करत? नाही करत तसं पण मला सांगा, तर मग माझ्या चक्रा नको इकडे यायला, बरोबर. तर बोलले आम्हाला वरून कॉल आलाय, तेव्हा आम्ही तुम्हाला सांगतो कसं काय. मग नंतर बोलले बघ, मग एक त्यांची महिला एक त्यांची महिलांनी माझी माझी पूर्ण माझी पूर्ण चेकिंग केली, माझी चेकिंग केली.
उधर जाओ भैया, उधर जाओ, उधर जाओ, अभी थोड़ा इधर मत रहो, उधर जाओ आप, मीडिया चल रहा है यहाँ पे.
चेकिंग केल्यानंतर मला प्रिया एसीपी दमाळे मॅडमच्या रूममध्ये घेतलं. प्रिया एसीपी दमाळे मॅडम मला म्हणतात, बघ एका करता दोन एसीपी आहेत, आता तू त्यांच्यावर एवढा मोठा गुन्हा दाखल जर झाला तो तुझं आयुष्य बर्बाद होणार. आता बघ तू पण एक विधवा महिला आहे, तुला पण एक सुखाची गरज आहे. आता जे झालं ते तू इथं स्टॉप कर, बरोबर. नाही तर जे तुझ्यासोबत झालं नको तुझ्या मुलीसोबत व्हायला. तर मी म्हणलं मॅडम तुम्ही एक वर्दी घातलेला महिला माझ्यासोबत असं बोलतात. हा बोल. मग मी तिथून बाहेर निघाली. तितक्यात एक त्यांची त्यांचीच लेडीज मला म्हणते यांच्या दोघांवरती एफ I R होणार नाही, तुम्ही किती पण वेळा या, कारण हे वरपासून पूर्ण या दोघांनी सेटिंग लावले. ठीक आहे. मग नंतर मी अजून डीसीपीकडे गेली, मग मी सीपीकडे गेली. मी शुक्ला मॅडम महासंचालक मॅडम त्यांच्याकडे पण निवे त्यांना पण अर्ज केलाय मी की मला मला तुम्हाला भेटून सर्व पुरावे द्यायचे. मॅडमला पण मी अर्ज केला, पण मॅडमनी पण मला भेटणार हे केलं, म्हणजे मला भेटतच नाही कोण. मग तीन महिन्यानंतर त्यांनी माझ्यावरती खंडणीचा गुन्हा टाकून ठेवलेला. तर खंडणीचा गुन्हा कसा टाकला? आम्हाला एक इंटरनॅशनल कॉल आलाय.
एसीपीला इंटरनॅशनल कॉल येत आहे, कमाल.
एसीपी का म्हणतो आम्हाला एक इंटरनॅशनल कॉल आलाय? हा, तर इंटरनॅशनल कॉल कसे? इंटरनॅशनल हे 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 त्यांना इंटरनॅशनल बारा अंकी कॉल आलेत, त्यांना इंटरनॅशनल कॉल आलेत हे. हा, आणि इंटरनॅशनल कॉल आल्यावर बोलतो अज्ञात व्यक्ती चाळीस लाखाची खंडणी मागतो, अज्ञात व्यक्ती. मग त्याच्यात माझा काय संबंध आला? माझा पुरावा होता का? ते सोडा, माझं सोडा, परंतु माझी जी मुलगी, आज मी एक विधवा महिला आहे, मी आज लहानाची मोठी मुलगी केली, माझ्या मुलीचं यांनी करिअर खराब केलं,
मतलब मुलगीला पण हे खोटे केसमध्ये.
मुलगीला पण खंडणीच्या केसमध्ये अडकवलं. त्यानंतर मी सीपी साहेबांकडे गेली, साहेब माझ्यावर केलं ठीक आहे, ataychar माझ्यावर केलं चालेल, पण माझ्या मुलीने काय केलं? तर तिथले कर्मचारी बोलतो तू ऐकतच नाहीये, तू यांच्या त्यांच्याकडे फिरायला लागली, त्यांची बदनामी करायला लागली. मग त्यांनी एक ठाण्याच्या मीडियावाल्यांना अशी न्यूज दिली की काय एक महिला आहे होमगार्ड, ती तर लोकांना अशी अशी ब्लॅकमेल करते. का करते ब्लॅकमेल? माझ्याकडे जर यांचे पुरावे नसते, यांनी माझं काय केलं नसतं तर मी यांचं नाव दिलं नसतं, बरोबर? कुठलीही महिला कोणाला ब्लॅकमेल करू शकत नाही. आणि हे दोन एसीपी, हे दोन एसीपी यांचं हे बोरवलीवरनं, बोरवली बोरवली आणि इथून आपलं घाटकोपर एक बांगलादेशी मुली आणतात. यांचा याचा जो रूम आहे ना, हा राहतो घाटकोपरला, हा राहतो डोंबिवलीला. यांनी फक्त बायका यूज करण्यासाठी पारसिकमध्ये एक रूम घेतलेला आहे, टू बी एच के. त्या रू टू बी एच के रूममध्ये दोन बेडरूम आहे, दोन एसी आहे आणि एक दारूची कपाट आहे, ड्रिंक ड्रिंक पिण्याची कपाट आहे. आणि यांच्यामध्ये हे रात्रीचे बांगलादेशी लेडीज आणतात, सोळा सोळा पंधरा पंधरा वर्षाच्या मुली, ते पण आपल्याकडे पेनड्राईव्ह आहे. ते वेळ पडला तेही मी मीडिया समोर देणार. आता मी यांच्या डिपार्टमेंटची इज्जत झाकली असती, परंतु मी कोणा, ते बोलतात की हिनी लई लोकांना गुन्हा दाखल केला. कुणावर आपण कोणावर गुन्हा दाखल करू शकतो का? नाही. आपल्याकडे एव्हिडन्स असल्याशिवाय जर आपलं कुठला अधिकारी नाव घेत नाही तर आपण त्यांचं नाव घेणार नाही, बरोबर? माझ्याकडे एवढ्या खालच्या पातळीचे अधिकारी आहेत, एवढे खालचे, जेव्हा ताई जर बोलले ना ते मीडियामध्ये दाखव, तुम्ही सुद्धा जनता सुद्धा त्यांना माफ करणार नाही. हे जर दाखवते ना एक महिला होमगार्ड ब्लॅकमेल करते एवढ्या अधिकारावर, नाही, फक्त ह्या दोघांना वाचवण्यासाठी ती न्यूज चालू आहे. ह्या दोघांना वाचवण्यासाठी ती न्यूज चालू आहे. त्या न्यूजवाल्याला यांनी तीन लाख रुपये दिले की अशी न्यूज जनतेसमोर दाखवा. आणि जर सत्तर का एकाहत्तर अधिकारींना हे फसवलंय तर त्या अधिकाऱ्यांचे नावं कोण देणार, बरोबर की नाही? पुरावा पाहिजे. आणि कुठल्याही अधिकाऱ्याकडनं एक रुपये म्हणशाल कोणाकडे मी खोटी केस केली असेल तर मला पुरावा द्यायचा. आणि यांनी एफ I R मध्ये यांनी एफ I R मध्ये काय दिलं, न्यायाधीश, वकील आणि न्यायाधीशची टोळी आहे. आता तुम्ही लक्षात द्यावा, वकील आणि न्यायाधीश अशा वेशाच्या ह्याच्यामध्ये न्यायाधीश वकिलांची, यांनी मला पुरावा द्यावा. यांनी मला न्यायाधीशचा पण पुरावा देणार, माझ्या वकिलांचा पण पुरावा देणार. जनतेवरती मला भरोसा आहे, जनता आम्हाला न्याय देईल. आणि मी गृहमंत्रींना सांगते, जर यांच्यावर नाही एफ I R दाखल केली, आठ दिवसामध्ये माझं स्वतःचं आयुष्य मी संपवणार.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.